विचारलं. कधी कधी गणित बुद्धिमापनच साठ टाकून देतात एखाद्या पेपरमध्ये, टाकतात ना. मग तुम्ही चारही विषय व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तुम्ही सोडू नाही शकत कुठल्या विषयाला. हे असं का करतात? त्यांच्या अंगात भूत येतं का? नाही. स्पर्धा प्रचंड आहे. तुम्ही म्हणाल सर पंचवीस पंचवीसचा पॅटर्न आहे, काही पॅटर्न नाही, असा कोई पॅटर्न नाही आहे, असं काही त्यांना शासनाकडून काही निर्देश नाही आहे. चार विषयावर शंभर प्रश्नाची परीक्षा असा निर्देश आहे. पंचवीस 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 ते ठरलंय थोडंसं असंच की चला बॅलन्स करूया म्हणून. पण अधिकारी त्याच्या डोक्यात काय येईल, तो काय करेल काही सांगताय. सामान्यांसाठी वाचन. मला अकोल्याला एका पोराचा फोन आला, सर तुमचं सामान्यांचं पुस्तक इतकं सुंदर आहे, मी चाळीस वेळेला वाचलं म्हणे. एमपीएससीला प्रश्न येतात ना त्यातून खूप सगळे. मग आम्ही किती वेळेला वाचतो? आम्ही अशी अपेक्षा ठेवतो की एकदा दोनदा वाचतो, चाळीस वेळा वाचायची गरज नाही. पण त्याने सांगितलं मला असं की मी आता पी एस आय पण बनणार या पुस्तकावर, असं त्याने सांगितलं. पोलीस भरती चालू होणे. तर किमान पहिल्यांदा वाचलं ना टेन्शन घेऊ नका, काही लक्षात राहणारच नाही असं समजून वाचा. दुसऱ्यांदा तुम्हाला काय काय समजेल, अंडरलाईन करत चला, जे समजतं जे महत्वाचं आहे गोल करा, काळं करा, हायलायटरने हायलाईट करा, लाल पेन काळा पेन वापरा, पुस्तकं खराब करा. आलं का लक्षामध्ये? तिसऱ्या राऊंडला जे हायलाईट केलं त्याच्यावर फोकस करून वाचा. असं करत करत तुम्ही एक पाच राऊंड तुमचे झाले ना, सामान्य समजून जाते तुम्हाला, काही विषय नाही. पण तुम्ही वाचन कमी असल्यामुळे, रिपिटेशन कमी असल्यामुळे, मोबाईलमध्ये सगळा वेळ चालल्यामुळे वेळ मिळत नाही. तुमचं तसं होत नाही, पण बाकी विद्यार्थ्यांचं असं होतं असं मला म्हणायचं आहे. आलं का लक्षामध्ये? तर तुम्ही तुम्ही लक्ष देता, अजून द्यावं थोडंसं. असं सरांचं पण म्हणणं होतं की ह्या मुलांनी द्यायला पाहिजे. आपण म्हणलं मी आज सांगू आपण त्यांना, नाही असं नाही. आज जीवनामध्ये चॅलेंज नाही तर मजा नाही. चॅलेंज पाहिजे. चला आपल्याला ललकारलं पाहिजे कोणी, आणि मग आपण पण म्हणू, दाखवतोच चला करून येतो. ललकारलं पाहिजे की तुझ्याकडून काहीच होत नाही. आणि ज्या वेळेला लोक अशी वाट पाहत असतात ना की चला हारला, वाया गेला, मग तर चला मजाच नाही, त्याच्यासारखी मजाच नाही. मग लढायचं, झुंजायचं आणि जिंकायचं आणि करून दाखवायचं. अरे पूर्वी गावखेड्यात जर भांडणं झाले भावाभावात, एक भाऊ निघून जायचा घरून, अरे जातो मी मजुरी करील, लात मारील, तिथं पाणी काढील आणि पोट भरील, पण तुझं तोंड पाहणार नाही. आज तुम्ही म्हटलं पाहिजे, आज मोबाईलचं युग आहे, तंत्रज्ञानाचं युग आहे, मला तुम्ही किंमत देत नाही. अरे लात मारील तिथं पाणी नाही, पेट्रोल काढील, पोलीसची पोस्ट काढील, इतकी मेहनत करील, घाम काढील आणि तुम्हाला काहीतरी बनवून दाखवील म्हणजे दाखवील. म्हणलं पाहिजे की नाही? Yes or no? हा, धमक पाहिजे माणसाला, असली पाहिजे का नाही? Yes or no? Yes, असलीच पाहिजे. आता जगण्याला काय अर्थ चॅलेंज नसेल तर काय अर्थ त्या जगण्याला?
आलं का लक्षामध्ये? आणि ऍडजस्टमेंट करायची, जशी जमल तशी परिस्थिती मारून न्यायची. तुम्हाला सांगतो, पैसे नाही काही प्रॉब्लेम नाही, हे नाही काही प्रॉब्लेम नाही, संघर्ष सोडायचा नाही. मेहनत करणाऱ्या व्यक्तीला बरोबर मदत मिळत चालते, मदत मिळत चालते. पण अगोदर तुम्हाला लायकी दाखवावं लागते की तुम्ही त्या लायकीचे आहात, मग बरोबर त्या गोष्टी येतात समाजातून, इकडून तिकडून बरोबर येतात. नाही असं नाही, म्हणजे हा समाज काय उगाच असा चालू नाहीये. काही गोष्टी आहेत, काही नियम आहेत. लॉ ऑफ अट्रॅक्शन तुम्ही ऐकलं असेल कोणी, आजकाल सोशल मीडिया झालेला आहे की तुम्ही जसा विचार करता त्या पद्धतीने तुम्ही घडत जाता, हे खरं आहे, नाही असं नाही. म्हणजे मी एकेकाळी ठरवलं होतं की मला मोठा लेखक बनायचं. माझ्या पिढीत काय लय मोठे लेखक आहे. अहो शिकलेला मी मी माझे वडील पहिली पिढी आहे, सातवी शिकलेले, आणि मी आमच्या म्हणजे माकडाचा माणूस झाला तेव्हापासून शिकलेली पिढी कितवी, दुसरी माझी. आणि मी आज टॉपचा लेखक पब्लिशर आहे, नाही असं नाही. पाच सहाशे टन पेपर लागतो मला रोज, आमचं चारशे सात भरून जाते तुमचं ट्रान्सपोर्टला पुस्तकांचं, रोज एक जातं टेम्पो भरून. आलं का लक्षामध्ये? रोज एक टेम्पो जातो. तर हे काय नाही म्हणे पुण्याचीच पुस्तकं, आता पुण्याला ना आपली पुस्तकं विकावी लागतात, सगळ्यात जास्त सेल पुण्यामध्ये आपला मोठा मोठा टर्नओव्हर आहे, नाही असं नाही पुण्यामध्ये आपला. तर असं काही नसतं, तुम्ही ते चॅलेंज म्हणून तुम्ही जे आहे ना घेतलं पाहिजे कुठली गोष्ट, नाही चला करून दाखवतो, आणि जीव ओतला पाहिजे त्याच्यामध्ये. तर तुम्ही जर मोबाईलमध्ये जीव ओताल किंवा अजून दुसऱ्या कुठल्या तरी ठिकाणी जीव लावाल तर मग तुम्हाला अभ्यासात गती येईल कशी? येईल का? हॅलो, येस ऑर नो? आलं का लक्षामध्ये? मायबाप हो, तुमच्या भल्यासाठी तुम्ही फोकस करा तुमच्या टार्गेटवर, कराल की नाही? Yes or no? मास्तर डोस देतो यार चांगले, आहे की नाही? मास्तर तुमच्यासारखाच आहे आणि संघर्ष करत गेलाय, संघर्षाचा एक अनुभव आहे. बरेच लोक म्हणतात चालू घडामोडीला काय करायचं सर, ते सामान्यांचं तर पाहिलं, बरंच टेन्शन त्यांना आलेलं, कुणीतरी युट्यूबरने सांगितलेलं असतं काहीतरी, कुठले कुठले युट्यूबर आले काय माहिती. अनेक लोक म्हणायचे मी पी एस आय असं आहे तसं, हे पुस्तकं लिहिली. पंचवीस वर्ष मी माझा रिझल्ट कुणाला सांगितला नाही, दाखवला नाही. माझा मित्र आहे जीवलग, त्याला पण नाही दाखवला. पण या वर्षी मात्र आम्ही ठरवलं आमच्या टीमने की सर तुमचा रिझल्ट टाकूनच द्यायचा, पुस्तकावरच छापून द्यायचा आपल्याला, की class one class two sir तुम्ही डिस्क्रिप्टिव्हची युपीएससीची लेवलची ती परीक्षा त्यावेळेला तुम्ही पास झाले होते आणि सतत तुम्ही त्यात काम करताय. तर मी पहिल्यांदा मग ते या वर्षी छापलं. तुम्ही पाहिलं का ते रिझल्ट छापलेला आहे ते पाहिलं ना? त्याच्या अगोदर कधी सांगितलंय मी तुम्ही पुस्तक वापरता नेहमी, काहीच उल्लेख नाही, काही गरज पडत नाही असं मला वाटायचं. पण यावेळेला आमच्या सगळ्या मंडळींचा, मॅनेजर साहेबांचा, असं सगळ्यांचं म्हणणं पडलं की आपण छापलंच पाहिजे. तर म्हणलं ठीक आहे, तुम्ही काय डिसिजन घ्यायचा तो घ्या, त्या पद्धतीने मग ते झालं. तर विषय काय असतो की कामाला महत्व दिलं पाहिजे आपण, आणि मी त्या मताचा आहे. आणि मग इकडे तिकडे काय चालू घडामोडी फार टेन्शन घेतात.
अरे माझा अनुभव आहे तीस वर्षाचा, चालू घडामोडी कशाला टेन्शन घेतो भाऊ? घ्यायचं पुस्तक घे, वाचायचं वाच, हरकत नाही. पण तुम्ही जर पोलीस भरतीचे पेपर मागच्या वर्षी झालेले पेपर काढले, त्यातले गोंडी भाषेचं सोडून द्या, इथे सोडून द्या, शंभर पैकी नव्वद अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी पेपर काढा आणि बघा, त्यात चालू घडामोडीचे जे प्रश्न आलेले आहेत त्याच्यावर मी तारीख पण दिली आहे, त्या परीक्षेत ते पेपर कधी झालाय ते, त्या तारखेच्या आठ दिवस मागचेच प्रश्न असतात. नव्वद टक्के चालू घडामोडीचे प्रश्न हे तुमच्या ज्या दिवशी पेपर आहे त्याच्या आठ दिवस आठवडाभरातलेच असतात. मग तुम्ही वर्षभर चालू घडामोडीचे पुस्तकं वाचत बसावेत का, वेळ घालवावा का, किती घालवा हे तुम्ही ठरवायचं आहे. पण मी ह्या अनुभवावर बोलतो, आलं का लक्षामध्ये? तुम्ही काढून बघा. आणि म्हणून माझं वैयक्तिक मत असं आहे, आणि मी जे सांगतो मुलांना की तुम्ही रोज न्यूज पेपर वाचा, घटनांचा पाठलाग करा. तुम्ही आज पुस्तक घेतलं, आठ दिवसापूर्वी पुस्तक घेतलं तुम्ही, पण चालू घडामोडी ह्या रोज घडत असतात, त्या पुस्तकात बांधणं ही गोष्ट कठीण आहे. आता आठ दिवसापूर्वी पुस्तक घेतलं, पण नवव्या दिवशी नेपाळमध्ये क्रांती झाली ना, आठ दिवसापूर्वी पुस्तकात नेपाळचे पंतप्रधान कोण, तर ते आलेलं आहे, ते तुम्ही वाचा आता. अरे ते तर बदललं ना, तो पळून गेला बाबा, तो ओली गेला पळून, तो कुठं पंतप्रधान आहे? म्हणजे घटना अशा घडत राहतात. तर न्यूजपेपर तुम्ही वाचलं पाहिजे आणि मग परीक्षेच्या काळात पुस्तक घ्या, वाचा, ते समजेल. पण पुस्तकात मटेरियल चांगलं असतं, पण तुमच्या लक्षात ते राहणार नाही का? तुम्ही घटनांची साखळी बनवली होती. रोज न्यूजपेपर वाचला तर घटनांची एक साखळी बनत जाते आणि घटनांचा तुम्ही पाठलाग करता आणि त्यातून काय होतं की मग तुम्हाला चालू घडामोडी सहज लक्षात राहतात. कारण एक घटना घडते, तिला दुसरी घडते, तिसरी घडते. लक्षात आलं तुमच्या? हा, समजलं? तर काय म्हणले, समजलं? अरे वा, व्हेरी गुड. यावेळेला मला अलाउन्स करायची गरज पडली नाही, यस नो? हा, छान. तर हे असं आहे, नव्वद टक्के प्रश्न आठ दिवसातले आणि पेपर सेटर अगदी न्यूज पेपर मधून प्रश्न टाकलेले, कारण हे दिसतात ना मला, तेव्हा मला लक्षात येतं. जेव्हा मी मला जर कोणी विचारलं हे इथला पेपर कसा येईल पुणे सिटीचा, तर मी दहा वर्षाचे पेपर बघून मला अकरा पेपर दिसतो तो कसा येईल म्हणून. आणि हे मला काही जादू नाही, मंत्र नाही, तुम्हाला पण दिसेल तुम्ही अभ्यास केला तर. मागच्या दहा वर्ष, कारण तिथं फाईल ठेवलेलीच आहे, पेपर सेट करताना अधिकारी ती फाईल काढतोच. आलं का लक्षामध्ये? काढावीच लागणार. कसे पेपर होते आपल्याला कसं काढलं पाहिजे. सगळ्या आयुक्तालयाचे पेपर अवघड असतात, बरोबर आहे. पुणे आयुक्तालय, मुंबई, ठाणे, नागपूर, संभाजीनगर वगैरे, बरोबर आहे. सगळ्या आयुक्तालयाचे पेपर अवघड असतात. जिल्हा पोलीस पेपर त्या मानाने सोपे असतात, पण भंडाऱ्याचा सोपा नसतो. आलं का लक्षात? भंडाऱ्यामध्ये फार भंडाराच झालेला असतो.
अपवाद, अपवाद आलं का लक्षामध्ये? अपवाद, देवाला अपवाद असतो, तसा हा भाग आहे. त्याच्यानंतर सगळ्या एस आर पी एफ चे पेपर तुलनेने सोपे असतात, बरोबर आहे? तुलनेने सोपे असतात, पण धुळेचं तसं नसतं. धुळे एस आर पी एफ आलं का लक्षामध्ये? आणि पुणे एस आर पी एफ पण टफ असतात. Pune S R P F group एक, ग्रुप दोन वगैरे. Dhule S R P F, Aurangabad S R P F I R B चौदा ज्याला म्हणतो आपण, त्याचा पेपर सोपा असतो, पण गणितामध्ये खूप आकडे असतात, त्याच्यात कॅल्क्युलेशन खूप असतं, ते वेळ खाऊ असतं. असतं सोपं पण वेळ खाऊ असतं. असं काही पेपरमध्ये दिसून येईल तिथल्या पेपरमध्ये तुम्हाला. आलं का लक्षामध्ये? मग फॉर्म भरताना हे पण पाहिलं पाहिजे की माझा अभ्यास किती आहे, कुठल्या लेवलला आहे, मग मी कुठे फॉर्म भरू. हे काय करतात, मुंबईला जागा जास्त आहे, सगळे पळाले मुंबईला, तर मुंबईलाच. असं नाही करायचं. स्वतःला विचारायचं, जागा बघायच्या, कॅटेगरी वगैरे बघायची, अभ्यासाचे लेवल, मागचे पेपर बघा त्या जिल्ह्यातले, आणि मग तिथे जायचं. एक पेपर, एक फॉर्म तसा भरायचा, एक फॉर्म तुम्ही कुठे भरा, मग रिस्क घ्यायची आहे तुम्हाला, हे करायचं तर ठीक आहे, रिस्क पण घ्यायला हरकत नाही. असं करायला पाहिजे थोडं, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? हॅलो, बरोबर आहे? हा, असं मला वाटतं. चला, तुम्ही दाद दिली म्हणजे बरोबरच असेल, आहे की नाही? तर हे असं आहे. सामान्यांसाठी वाचन, ते पुस्तकं दाखव रे, तू बैस ना.